देवळालीच्या लष्करी भागात बिबट्याचा मुक्त संचार. Devlalicamp च्या खंडोबा टेकडीलगतच्या लष्करी वसाहतीमध्ये शनिवारी रात्री नऊ ते दहा वाजेच्या सुमारास एक बिबट्या मुक्तपणे संचार करीत असल्याचे दिसून आले. देवळालीतील धार्मिक आणि पर्यटन स्थळ असलेल्या खंडोबा टेकडीला लागूनच लष्करी वसाहत आहे. तेथील एका रस्त्यावरून बिबट्या तोंडात भक्ष्य अथवा बछडा असे काहीतरी घेऊन जात असल्याचे दृश्य एका सुरक्षा रक्षकाने मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केले. त्यामुळे या भागातील रहिवाशांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे झाले आहे. यापूर्वी देखील याच परिसरातील धोंडी रोड, हिल रेंज, शिगवे बहुला लगतचा मळे परिसर, शिगवे बानस्कूल रोड, अंबडचे रान, south road, Dhondi road high school लगतचा नाला येथे बिबट्या आढळून आला आहे. पाळीव आणि भटके श्वान, कोंबड्या, शेळ्या, गाई, गुरे असे भक्ष्य आणि पिण्यासाठी पाणी, लपण्यासाठी मुबलक जागा या भागात असल्याने वारंवार बिबट्याचे अस्तित्व या भागात दिसून आले आहे. सुदैवाने मनुष्य प्राण्यावर बिबट्याने या भागात हल्ला केलेला नाही. तरी धोंडी रोड, शिगवे बहुला लष्करी वसाहतीतील रहिवाशांनी रात्री घराबाहेर पडताना योग्य ती सावधगिरी बाळगायला हवी. वनविभागाने पिंजरा लावून सदर बिबट्याला सुरक्षित क्षेत्रात सोडले पाहिजे, अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.